येरवडा पोलीस स्टेशन हद्दीतील गणेशनगर परिसरात हत्यारासह फिरून दहशत माजवणाऱ्या टोळीविरुद्ध पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. ही घटना मंगळवार दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री सुमारे अकरा वाजता घडली होती. पोलिसांनी आपली सूत्र फिरवलीत आणि आरोपींना ताब्यात घेत त्यांच्यावर गुन्हे दाखल केले. या घटनेनंतर येरवडा पोलीस ठाण्यामध्ये कलम एकशे एकोणनव्वद दोन तीन पाच भारतीय न्याय संहिता, कलम चार पंचवीस हत्यार कायदा आणि क्रिमिनल अमेंडमेंट ॲक्ट कलम तीन आणि सात अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत या गुन्ह्यातील पाच विधी संघर्षग्रस्त बालकांना ताब्यात घेऊन बाल न्यायालयात हजर केले. तसेच शैलेश मोहिते, रितेश खुडे या दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. शैलेश मोहिते, रितेश खुडे आणि त्यांच्या इतर पाच अल्पवयीन साथीदारांनी पाच ऑगस्ट रोजी रात्री अकराच्या सुमारास येरवड्यातील गणेशनगर परिसरात नागरिकांना शिवीगाळ करून कोयते उगारले. तसेच घराच्या दरवाजावर कोयते आपटून दहशत निर्माण केली होती. याबाबतचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला होता. हा व्हिडिओ पाहून वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र शेळके यांनी कारवाईचे आदेश दिले होते. त्यानुसार पोलिसांनी गुन्हा दाखल करून त्यातील दोघांना अटक केली आहे. अटक केलेल्या आरोपींना पोलिसांनी घटनास्थळी नेऊन त्यांची धिंड काढण्याची कारवाई केली.